श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजा स्वामी कायम तुमच्यासोबत आहेत, तुमचे व तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहेत. जोही भक्त मनापासून स्वामी महाराजांची सेवा करतो त्या भक्तावर स्वामी कायम प्रसन्न असतात. स्वामी प्रचिती नक्की देतात. तुम्ही कितीही मोठी किंवा छोटी कोणतीही सेवा केली तरीही स्वामी महाराज नक्की स्वीकार करतात. त्या भक्ताला सेवेचे फळ स्वामी नक्की देतात. तुमच्याही जीवनामध्ये हे संकेत तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही समजून जायचं आहे की स्वामी कायम तुमच्यासोबत आहेत, तुमचे व तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहेत. स्वामी महाराज खूप प्रेमळ आहेत. जोही भक्त स्वामी महाराजांची मनापासून सेवा करतो त्या भक्ताला स्वामी प्रचिती नक्की देतात. तुम्हालाही स्वामी प्रचिती आली असेल किंवा हे संकेत दिसत असतील तर तुम्ही समजून जायचं आहे की स्वामी तुमच्यासोबतच आहेत. तुम्हाला स्वामी स्वप्नात येतात. स्वप्नात येणं म्हणजे स्वामी कोणाच्याही असं स्वप्नात जात नाहीत. जोही भक्त स्वामींवर विश्वास ठेवतो त्या भक्ताच्या स्वामी कायम सोबत असतात. तुमच्याही स्वप्नामध्ये स्वामी येतात तेव्हा खूप चांगले संकेत आहे की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत, तुमचे रक्षण करत आहेत. तुम्हाला कुठेही अचानकपणे कोणती गरज पडली आहे, तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये आहात, तुम्हालाही समजत नाही काय करावे, तेव्हा सहजपणे तुमचं ते काम होऊन जातं, तुमच्या अडचणी दूर होतात. तेव्हा स्वामी महाराज कोणत्याही रूपामध्ये येऊन तुमची मदत करतात व तुमच्या अडचणी दूर करतात. तुम्ही स्वामी सेवा करता तेव्हा तुमच्या डोळ्यातून अचानक पाणी येतं, तेव्हाही तुम्हाला समजून जायचं आहे की स्वामी महाराज आहेत, स्वामी महाराजांना तुमची सेवा स्वीकार आहे, स्वामी कायम तुमचे व तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहेत. तेव्हा समजून जायचं आहे की हे संकेत आहेत की स्वामी तुमच्यासोबतच आहेत. स्वामी महाराजांची मनापासून जोही भक्त सेवा करतो त्या भक्ताच्या सोबत कायम स्वामी असतात. तसेच तुम्हाला अचानक फुलांचा सुगंध दरवळतो. अचानकपणे तुम्ही कोणतीही सेवा पूजा नाही केली तरीही घरामध्ये तुम्हाला अचानक फुलांचा सुगंध दरवळणे किंवा असं वाटणे खूप छान सुगंध येत आहे, तेव्हा स्वामी साक्षात तुमच्यासोबतच असतात. स्वामी महाराजांना मनापासून तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामी कधीही तुम्हाला एकटं ठेवत नाहीत. प्रत्येक संकटामध्ये अडचणीमध्ये स्वामी असतात. स्वामी कायम रक्षण करतात. तुम्ही कुठेही बाहेर चाललात तेव्हा अचानकपणे तुम्हाला कोणत्याही गाडीवर किंवा कुठेही दुकानावर स्वामींचे नाव दिसले, स्वामींची मूर्ती दिसली तर तिथेही समजून जायचं आहे की स्वामी तुम्हाला संकेत देत आहेत, मी आहे, मी आहे, तू घाबरू नको, तुझ्या जीवनामध्ये कोणतंही संकट अडचण कधीही येणार नाही. तेव्हा तुम्ही काही संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरामध्ये पूर्ण वातावरण आनंदी राहतं, कोणीही दुःखी नाही, सर्व प्रेमाने एकमेकाशी बोलत आहेत, सर्व आनंदी आहेत, तेव्हाही समजून जायचं आहे तुम्ही मनामध्ये खूप आनंदी आहात, दुःखी नाहीत, तुमच्या जीवनामध्ये कोणतंही दुःख नाही किंवा दुःख असेल तरीही तुम्ही त्या दुःखातून पटकन बाहेर पडता, तेव्हाही समजायचं आहे की स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत आहेत. तुम्ही स्वामी महाराजांची कोणतीही सेवा पूजा करता तेव्हा घरामध्ये प्रसन्न वाटणे, घरामध्ये असे वाटणे की आज घर खूप प्रसन्न आहे, घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी नाही, पूर्ण पॉझिटिव्ह आहे घर, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत, तुमचं रक्षण करत आहेत. मनापासून कोणतीही सेवा करा, फक्त विश्वासाने करा, कारण स्वामी कायम सोबत असतात. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधी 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 असं वाटतं की जीवनामध्ये काहीही नाही, पूर्णपणे संपलं आहे, काहीही उरलं नाही, तेव्हा अचानकपणे कोणीतरी येऊन तुमचं मन हलकं करतं. तुम्हाला अचानक असं वाटतं की नाही, माझ्या जीवनामध्ये सर्व काही चांगलं आहे, कारण माझ्यासोबत स्वामी आहेत. तेव्हा तुम्हालाही काही करण्याची इच्छा होते. तुमचं मन तुम्हाला सांगत आहे की तू हरू नको, कारण स्वामी तुझ्यासोबत आहे, तेव्हा तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हाही तुम्ही समजून जायचं आहे की स्वामी महाराज कायम तुमचे रक्षण करत आहेत, तुमच्यासोबत आहेत, तुमच्या घरामध्येच आहेत. तेव्हा स्वामी महाराजांची मनापासून सेवा करा. स्वामी कोणत्याही भक्ताला प्रचिती नक्की देतात, परीक्षाही घेतात, पण सेवेचे फळ स्वामी नक्की देतात. तुम्ही कोणतीही सेवा करा, तुमच्या मनाने करा, तुमच्या इच्छेने करा, पण स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून कोणतीही सेवा करा, स्वामी तुम्हाला प्रचिती देतील. श्री स्वामी समर्थ.